साहेब, काही रस्त्यांची कामं झालेली आहे, अगदी निकृष्ट दर्जाची कामं आहे आणि असा देखील विषय आहे की काही ठेकेदारांना अधिकारी पार्टनर आहेत. तुम्ही कसं पाहता, याच्यावर काय ॲक्शन घेणार?
तुमच्या या शब्दावर माझा शिक्कामोर्तब आहे. खरोखर तसंच झालेलं आहे. मागच्या पाच वर्षामध्ये हा आळा सुटल्या पेटीचा. अधिकाऱ्यांची हिंमत कशी झाली पार्टनर व्हायची? का झाले ते पार्टनर? त्यांचा काय अधिकार आहे? मी काही अधिकाऱ्यांना विरोध केला, यांनी काही लोकांना जाऊन आधी जाऊन जाऊन भेटून त्याची शिफारस करून त्या सीओना सांगून तीच माणसं पुन्हा हे झालं, रिटायर झालेली माणसं पण पुन्हा आणली. साहेब राहू द्या, राहू द्या, कशाला राहू द्या? अहो, एवढे जबरदस्त आताचे हुशार मुलं इंजिनियर झालेले आहेत, जे झालेले आहेत, त्यांना संधी का देत नाही तुम्ही? आणि भ्रष्टाचारी लोक तुम्ही किती दिवस वागवणार आपल्या बरोबर? आणि त्यांचे चेहरे बघून तुम्हाला बिलकुलही लोक मदत करत नाहीत. त्यांना सगळ्यांच्या परिस्थिती माहिती आहे. जेवढा कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या बाजूने पळेल ना तेवढी मदत त्यांच्या आयुष्यभर घटत आलेली आहे. हा माझा अनुभव आजपर्यंतचा. म्हणून मला असं वाटतं की हे गंभीर बाब आहे. जिथं जिथं आयडेंटिफाय होईल तिथं तिथं त्या अधिकारी घरी मी शंभर टक्के पाठवणार. काही लोक ब्लॅक लिस्टेड सुद्धा करणार. आणि शंभर टक्के क्वालिटीचा दर्जा ही माझी नैतिक जबाबदारी आहे, तो माझा आरसा आहे. मधल्या काळामध्ये सुरळ्याचं प्रकरण माझ्या कानावर आलं. मी त्या बाबतीमध्ये आता चौकशी तातडीने लावलेली आहे. आता मी आलोय, दोन दिवस झाले इथे, आणि मी ती बातमी तुमच्याच चॅनलमधून ऐकलेली आहे, तुम्ही पाहिलेली सांगितलेली आहे. मी मी बिलकुल मी जनतेच्या बाजूने आहे. जनतेच्या तिजोरीचा पैसा हा जनतेच्या खिशातला पैसा, त्यांच्या घामाचा, त्यांच्या कष्टाचा आम्ही बिलकुल वाया देणार नाही. आज आपल्या भाषा आपल्या माध्यमातून मीडियामधून स्पष्ट सांगतो, कोणी घाईने कामं केली आणि कामं जर नीट वाटली नाही, आमच्या हातामध्ये मात्र एक मोठं ब्रह्मास्त्र आहे. मी सांगितल्याशिवाय त्याचं एकही रुपयाचं बिल आम्ही अदा होऊन देणार नाही. शेवटी तू कशासाठी करतोयस? माणसाची जी धावपळ चालली आहे कुठल्या माणसाची कशासाठी चाललेली आहे? केवळ शेवटी अर्थकारण म्हणून चाललेली. म्हणजे मला व्यवसाय करायचा पैसा जरूर पैसा कमवा, पण ह्या जीव घेण्यात तुम्ही जे आता स्पर्धा चालू केल्यात ना बिलोमध्ये जाऊन, मला सांगा एकाने साठ लाखाचं कामाला साठ लाखाचं चाळीस टक्के बिलो जाऊन काम घेतलं. मला सांगा चाळीस टक्के बिलो जाऊन तो काय काम दाखवणार उद्या? त्यांची कामाची पद्धत किती आणि ती वेज उभी आहे, ती कधी पडेल मला भीती वाटते. ही ही वेज उभी आहे. मला सांगा काय उपयोग तुम्ही अशी कामं जी खाता मधल्या पाच वर्षामध्ये, आणि कॉन्ट्रॅक्टर पोसायला जर तुम्ही जर समजा आमदार झाले होते मागच्या वेळेला, आज त्या कॉन्ट्रॅक्टरचा चेहरा बघून लोकांनी तुम्हाला एक मत तर दिलं का? आणि आजही त्यांच्या गाडीत तीच लोक फिरतात दुर्दैवाने, त्यांना कळत नाही. आणि ते म्हणतात मी फार एक मोठा इंजिनियर आहे, मी शिकलेलो आहे. आता इंजिनियरनी माझ्यापेक्षा चांगली कामं केली पाहिजे. मी तर इंजिनियर नाही, माझं शिक्षण जरा त्यांच्यापेक्षा कमीच आहे. मग तुम्ही माझ्यापेक्षा चांगली क्वालिटी द्यायला पाहिजे ना. बघा तुम्ही त्या मागच्या वेळेला तो तुमचा पानसरवाडीचा रस्ता एवढा मोठा टाकला, त्याची क्वालिटी बघा जाऊन कशी आता.
तुम्ही जे दाराघाटाचा नाणेघाटाचा विषय घेतला, तुम्ही आता जो सुरळ्याचा विषय घेतला, या वेशीचा विषय घेतला, तुम्ही कामं बघा ना यांची कशी केली या पाच वर्षामध्ये. काय अर्थ आहे या कामांना मला सांगा बघू. मी त्यांचा विरोधक नाहीये, पण ही हा तर तालुका आहे ना, याची लायबिलिटी, याचं वैभव हे कोणी सांभाळायचं, कोण सांभाळणार हे सगळं? ठीक आहे, आम्ही काही ताम्रपट घेऊन आलो नाही. मी आज आमदार आहे, उद्या नाही, कदाचित ह्या जगात मी नाही, आयुष्य माणसाला मर्यादित आहे. पण जी संधी मिळाली त्या तालुक्याचा लौकिक वाढवणार आहोत की नाही आपण सगळे मंडळी? तालुक्याच्या लौकिकामध्ये भर कसा पडेल? आपला तालुका छत्रपती शिवरायांचा जन्माचा तालुका हा महाराष्ट्रामध्ये सगळ्या सर्व सर्व अर्थाने कसा पुढे जाईल? हे लोक काय करतात, नेत्याच्या मागे एवढे अडून बसलेत ना, ते म्हणतात बिबट सफारी बारामतीला गेली नाही, जाऊ दे जाऊ दे, काय हरकत नाही. अरे अशी कशी जाऊ द्या? आपलं आपलं जे शक्तीस्थळ आहे आपण दुसऱ्याकडे कसं काय जाऊन द्यायचं? ठीक आहे, तुमचे नेते आहेत तोपर्यंत आमच्या मनात दुखत नाही. तुमचे अख्खे नेते असतील तर अजितदादा अर्धे नेते आमचे पण आहेत ना, आम आम्ही त्यांना राजमान्यता दिलेली आहे. परंतु याचा अर्थ तुम्ही तालुक्याचा जर मान सन्मान जर घालवला असाल आणि भीतीपोटी ते सभागृहामध्ये घोषणा करता तर तुम्ही एक शब्दाने काय बोलू शकले नाहीत. तर दोन हजार बावीसच्या अर्थसंकल्पनामध्ये मला विशेष वाटलं, मी जर असतो ना, मी उभा राहून म्हटलं असतं अजितदादा साहेब थांबा, बिबट सफारी हा तुमचा विषय आहे, तो आमचा विषय, आम्ही जाऊन देणार नाही. हे काय आहे प्रकार? त्यामुळं राजकारण हे जनतेसाठी असावं, विकास कामं ही तालुक्यासाठी असावी आणि तालुक्याचा अभिमान स्वाभिमान हा शंभर टक्के हा महाराष्ट्राच्या यशाच्या कीर्तीच्या उंचीवर हा जुन्नरचा असला पाहिजे. कारण जुन्नरच प्रथम असं आहे की एक मे एकोणीसशे साठला यशवंतराव चव्हाण साहेबांनी एवढे तीनशे चौऱ्याऐंशी किल्ले होते, यापैकी एकच किल्ला डोळ्यासमोर ठेवला जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, तिथे सुवर्ण कलश आणला आणि इथं पूजन केलंय. त्याच्या आजही ऑडिओ आणि व्हिडिओ तुम्ही जर क्लिप पाहिल्या तर लोकांच्या अंगा सर्वांच्या अंगावर आपल्या काटा उभा राहतो. म्हणजे यशवंतरावांनी काय आपल्याला दाखवली, कोणती दिशा दाखवली आणि आपण जुन्नरचं काय लौकिक अर्थाने आपण राजकारण करतोय. नुसतं त्यांच्या डोक्यात टेंडर, टक्केवाऱ्या, पैसे आणि मग शरद सोनवणेला टोल में भ्रष्टाचार किया. शरद सोनवणेने अजून कुठले म्हटलं तर त्या वीज काय त्या तारामध्ये आपल्या टॉवरमध्ये भ्रष्टाचार किया. अरे काय यार, शरद सोनवणेचं नाव घ्यायला किंवा त्यांच्यावर बोलायला, किमान शरद सोनवणे बरोबर तुम्ही जरा एक दोन चार दिवस गाडीमध्ये बसून फिरा. सात वाजता उठलेला माणूस रात्री दोन दोन वाजेपर्यंत जेव्हा सर्व सर्वसामान्यांसाठी तळमळीने झगडत असतो. आज या प्रक्रियेमध्ये मी ऍडमिशनसाठी रोज झगडतोय. मुलांची ऍडमिशन त्यांना गुणवत्तेने कुठं देता येईल, काही जी परिस्थिती नाहीये त्यांच्या त्यांच्या परिस्थितीला कसं सामोरं मला जाता येईल, काही लोकांच्या फीज नाही आहेत, कॉन्ट्रीब्युशन करून त्या गावातले काही लोक पैसे पुढे कसे करतील, मी कसा त्यातला अर्धा पैसा देईल. आमची तळमळ खूप साधी आहे साहेब. मी काही मोठ्या घरातला माणूस नाही, माझे वडील काही राजकारणी नाही, माझी पत्नी, मी, आमच्या दोघांना, आमच्या नवरा बायकोला कोणी आमदारकीचा वारसा घेऊन चाललो असं कधी कोणी म्हणणार नाही. खूप साधेपणाने वागणं, रोज भेटल तिथे जाऊन वडापाव खाणं, रोज लोक देतील ती भाकरी, मिरची, मीठ मिरची भाकर खाणं, आमच्याकडे काही तामझाम नाही. त्यामुळं आम्ही जनतेसमोर काल जसे होतो तसे आजही आणि उद्या राहणार. त्यामुळं कुठल्याही चांगल्या कामाला मेहरबानी करून या जनतेची दिशाभूल कुणी करू नये. आणि जनतेची दिशाभूल करणं म्हणजे या तालुक्याच्या लौकिकाला आणि या तालुक्याला आपण काळिंबा फासण्यासारखं आहे. माझ मी आदर करतो सर्वांचं. राजकारणामध्ये आपण सर्वांनी कामं एकत्र केले पाहिजे. शेरकर परिवार असेल, काळे परिवार असेल, कुचके परिवार असेल, बेनके परिवार असेल, सोनवणे परिवार असेल, आपण जनतेला काय चांगलं देऊ याच्यासाठी आपण एकत्र येऊन काय काम केलं पाहिजे याचा विचार आपण केला पाहिजे. आणि माझी माझ्या जनतेवर खूप विश्वास आहे. कदाचित मोठी माणसं मला स्वीकारणार नाही, मला मानणार नाही, मला मानत नाही, पण मात्र सर्वसामान्य आम जनता हे माझं हृदय आहे आणि ह्या हृदयाशी मी प्रतारणा कधीच करणार नाही. आयुष्यभर प्रामाणिकपणे राग राहिलो, लढलो, राबलो देखील आणि राबत राहील जोपर्यंत आज शेवटचा श्वास आहे. या मातीशी या या मातीच्या माणसांशी शंभर टक्के इना इनामे आयतबारे काम करेल, दर्जेदार काम करेल, चांगलं काम करेल, एवढाच या विश्वास देतो. यावरच्या शिवजयंतीची चर्चा अख्ख्या राज्यात झाली साहेब. सिंगापूरला माझे दोन मित्र आहेत, त्यांनी तिकडून मला व्हिडिओ पाठवले. लंडनमध्ये माझे सात आठ माझ्या कुटुंबातले माणसं आहेत, त्यांनी मला व्हिडिओ पाठवले. जगभरामध्ये यावरची शिवजयंती गेली. मग आपल्या लौकिकाने जगायचं आहे, चांगलं करायचं आहे, आपण चांगलं करू, बस एवढंच मला सांगायचं आहे. टीका टिप्पण्या करा, हा तुमचा धर्म आहे. शेवटी आमचं काम आहे, तुम्ही टीका करत राहा, आम्ही काम करत राहू. आमचं काम हेच उत्तर असेल. टीकेला आम्ही फार काही महत्त्व देत नाही. चांगलं म्हणा, वाईट म्हणा, योग्य म्हणा, अयोग्य म्हणा, परंतु आम्ही जनतेच्या नजरेतून त्याच भावनेने होतो आहे आणि कायमस्वरूपी राहू, एवढंच सांगतो.
दादा, एक दोन विषय.
दादा,